भवानी मंडप येथे असलेल्या शेतकरी संघाच्या इमारतीत आम्हीच आग लावली आणि इमारत पुन्हा मुंबईतील कंपनीच्या ताब्यातून परत मिळवली असा गौप्यस्फोट जनसुराज्य शक्ती पक्षाचे नेते vinay kore यांनी kolhapurात केला. दरम्यान शेतकरी संघ वाचविण्यासाठी हा खटाटोप केल्याचे कोरे यांनी नमूद केले. शेतकरी सहकारी संघाच्या पंचवार्षिक निवडणुकीचे पडघम वाजू लागलेले आहेत. या निवडणुकीत kolhapur जिल्ह्यातील सर्व नेते एकत्र येऊन राजर्षी शाहू शेतकरी विकास आघाडी स्थापन करून ही निवडणूक लढवली जात आहे. या निवडणुकीच्या प्रचाराचा प्रारंभ मंगळवारी kolhapurात झाला. यावेळी vinay kore यांनी त्यांच्या भाषणातून शेतकरी संघाच्या इमारतीबद्दल आणि तिथल्या राजकारणाबद्दल अनेक गौप्यस्फोट केले. ते म्हणाले, मधल्या काळात शेतकरी संघ आर्थिक अडचणीत सापडला होता. यावेळी शेतकरी संघानं त्यांच्याकडे असलेल्या अनेक जागांची विक्री केली होती. आशिया खंडात सर्वात मोठ्या शेतकरी संघाची पहिली इमारत अर्थात मॉल असल्याने या इमारतीचा काही भाग मुंबईतील एका कंपनीला भाडेतत्वावर देण्यात आला होता. यानंतर या कंपनीने ही जागा रिकामी करून देण्यास विरोध दर्शविला. तसेच कंपनीने कोर्टात धाव घेतली. कोर्टातून इमारत मिळेल अशी शाश्वती नव्हती. यामुळे कंपनीच्या ताब्यातून ही जागा रिकामी करण्यासाठी शेतकरी संघातील नेत्यांनी एक शक्कल लढवली असे कोरेंनी नमूद केले. ते म्हणाले, या इमारतीस आग लागली. त्यानंतर सुरक्षिततेच्या दृष्टीने महापालिकेच्या माध्यमातून इमारत ताब्यात आली. त्यानंतर शेतकरी संघाकडे इमारत ताब्यात आल्याचे कोरेंनी स्पष्ट केले.